नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीबद्दल सगळ्याच मीडियामधून आपण ऐकतो आहोत. सतराशे जागांची जाहिरात येणार आहे, डिसेंबरमध्ये जाहिरात येण्याचे चान्सेस आहेत. सो याबद्दल बरीचशी माहिती मी पण देत असतो Ignite academy च्या या चॅनलच्या माध्यमातून. सो आज एक सिरीज आपण चालू केलेली आहे ज्यामध्ये तलाठी पदाबद्दलची माहिती आम्ही तुम्हाला देतोय. मग आज या पहिल्या सिरीजच्या पहिल्या चॅप्टरमध्ये आपण बघणार आहोत की तलाठी ह्या पदाबाबत कामाचं स्वरूप काय असतं, त्याचे अधिकार आणि जबाबदारी काय, आणि वेतन श्रेणी आणि मुख्य कामे कोणकोणती असतात. कारण तलाठी हे पद पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर अवघ्या विद्यार्थ्यांनी डोक्यावर घेतलंय. मागील तलाठी भरतीमध्ये जवळपास तेरा लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. जागा साडेचार हजार होत्या, पण फॉर्मची संख्या इतकी होती आणि त्यामध्ये अगदीच ग्रॅज्युएशनपासून ते post graduation, NET SET, P H डीवाले, इंजिनिअरिंगवाले विद्यार्थ्यांनी सुद्धा फॉर्म भरला होता. हे पदच खूप महत्त्वाचं आहे. मग ह्या पदाबद्दल थोडक्यात माहिती घेण्याचा एक विद्यार्थ्यांचा प्रश्न लक्षात घेऊन आम्ही हा मानस केलेला आहे. सो यामध्ये सिरीज भरपूर व्हिडिओ आम्ही घेणार आहोत. तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकतात आणि असे व्हिडिओ आवडले तर लाईक पण करू शकतात. सो त्या विद्यार्थ्यांसाठीच हे व्हिडिओ आहे ज्यांना या पदाबद्दलची माहिती घेण्याची उत्सुकता आहे किंवा माहिती घ्यायची आहे. सो बाकीच्या विद्यार्थ्यांना माहिती असेल ऑलरेडी तर त्यांनी नाही बघितला व्हिडिओ तरी चालणार आहे. ओके, सो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पण तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रातील असंख्य विद्यार्थी या पदासाठी तयारीला लागलेले आहात. तुम्ही पण तयारीसाठी नक्कीच चालू करा आणि या तयारीमध्ये मार्गदर्शन म्हणून Ignite academy च्या बॅचेस पण अवेलेबल आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आणि रेकॉर्ड अशा दोन्ही बॅचेस अवेलेबल आहे फक्त चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये. यामध्ये आमची पूर्ण टीम तुम्हाला शिकवणार आहे टू the point. Ignite अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती यूट्यूबवरती डेमो सेशन पण अवेलेबल आहे, एकदा बघून घ्या. त्या डेमोमधनं प्रत्येक विषयाची तयारी तुमची चांगली होत असेल आणि असं तुम्हाला फील होत असेल तर नक्की बॅचेस जॉईन करा. बॅचेसच्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. काही शंका असेल तुम्ही नंबरवरती कॉल पण करू शकता. ह्या बॅचेसमध्ये तुम्हाला नोट्स पण असणार आहे, टेस्ट सिरीज पण असणार आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, काउन्सिलिंग सेशन असणार आहे, टेस्ट सिरीज त्याचा अनालिसिस पण असणार आहे. सो नक्की जॉईन करा. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. तलाठी म्हणजे काय? तर तलाठी बघा, ग्रामीण लेव्हलचे तुम्ही जर विद्यार्थी असाल तर ग्रामीण विभागामध्ये तलाठीशी, तलाठी या पदाशी, तलाठी या पदाबरोबर बऱ्याच वेळेस संपर्क विद्यार्थ्यांचा ग्रामीण भाषेतील लोकांचा येत असतो. मग तलाठी म्हणजे काय? तर हा ग्राम पातळीवरील महसूल खात्यातील अधिकारी असून गावातील जमिनीचे रेकॉर्ड ठेवणे, कर आणि जमिनीसंबंधी प्रशासनाची जबाबदारी सांभाळण्याचं काम तलाठी या पदाकडे असतं. त्यामध्ये पदाचं स्वरूप जर आपण बघितलं तर बघा, विभाग कोणता आहे, हे पद कोणत्या विभागाअंतर्गत येतं? महसूल व वन विभाग, महाराष्ट्र Revenue Department. म्हणजे महाराष्ट्र शासनाला रेव्हेन्यू जमा करून देण्याचं काम अतिशय खालचं हे पद आहे, जे की डायरेक्टली त्या गाव पातळीवरलं जो रेव्हेन्यू असतो, म्हणजे तुमची घरपट्टी, नळपट्टी जे असतं ना वेगवेगळ्या पट्टी, कर, हे कर जमा करण्याचं काम हे पद करत असतं. स्तर काय तर याचा स्तर आहे ग्रुप सीचं पद आहे, ग्रुप सी कर्मचारी. कामाचा पद्धत बघितली, दोन तीन किंवा जास्त गावांवर अधिकार. बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं असेल गाव लेव्हलला एकाच गावाचे तलाठी नसतात, तीन चार गाव मिळून सुद्धा एक तलाठी नेमणूक केला जातो. म्हणजे तीन ते चार गावांचा पूर्ण कामाचं स्वरूप यांच्यावर असतं किंवा त्या गावांचा पूर्ण महसूल जमा करण्याचं जबाबदारी यांच्यावर असते. यांचे वरिष्ठ अधिकार अधिकारी कोण, ज्यांना ते इमिजिएट बॉस मानतात किंवा त्यांना रिपोर्टिंग करतात, तर ते आहे मंडळ अधिकारी, ज्याला आपण सर्कल ऑफिसर तालुका लेवलला हे बसलेले असतात. सो जेवढे तालुक्यात ते तलाठी आहे, या तलाठ्या सगळ्या तलाठ्यांचे वरिष्ठ अधिकारी हे मंडळ अधिकारी सर्कल ऑफिसर असतात. यातला दुसरा मुद्दा आहे की यांच्याकडे अधिकारी आणि अधिकार आणि जबाबदाऱ्या काय काय असतात. बघा, जमीन संबंधी सहकारी नोंदीचे प्रमुख रक्षक असतात. तुमच्या विभागामध्ये जमीन तुम्हाला घ्यायची द्यायची असेल तर सात बारा काढावा लागतो बघा. मग सात बारा उतारा म्हणतो आपण त्याला, हे मुख्यत्वे जबाबदारीचं काम यांचं असतं. सात बारा काढून देणं, सात बाराचं रक्षण करणं, हे नोंदी ठेवण्याचं काम सुद्धा यांची जबाबदारी असते. शेतकऱ्यांसाठी सर्वात जवळचा महसूल अधिकारी आहे. शेतकऱ्यांना बांधावरचा रस्ता पाहिजे, रस्ता मिळत नाहीये, मग येणे गेणे प्रकारे ज्या शेतकऱ्यांच्या समस्या असतात त्या समस्या सोडवण्याचं काम सुद्धा तलाठी करत असतात. थेट नागरिकांशी संवाद असतो, हे जनतेमध्ये राहणारे पद आहे. जनता डायरेक्ट यांच्याशी बोलू शकते, यांच्यामार्फत सरकारशी संवाद साधू शकते. मुख्य कामे जर बघितले तर बघा, मी तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे जमिनीचा सात बारा, एट ए व इतर नोंदी अद्ययावत ठेवणे, म्हणजे ते ऑनलाईन असू देत किंवा ऑफलाईन असू देत, याच्या नोंदी ठेवण्याचं काम यांच्याकडे असतं. शेती संबंधित जमिनीचे फेरफार नोंदवणे, म्हणजे कोणाची जमीन खरेदी केली, विक्री केली, स्टॅम्प ड्युटी या संदर्भातले डॉक्युमेंटेशन, स्टॅम्प ड्युटी यांच्याकडे जबाबदारी नसते, पण जमिनीचे जे व्यवहार होतात त्याची नोंद ठेवण्याचं काम हे करतात. शेतमाल उत्पादनाची नोंद व पीक पाहणी, बऱ्याच वेळेस अवकाळी जे नुकसान होतं शेतकऱ्यांचं त्यासाठी तलाठीचा महत्त्वाचा रोल आहे. पिकांची नोंद ठेवणं, म्हणजे तुम्ही कोणतं पीक लावता त्याची नोंद पण ठेवणं, त्याला गव्हर्नमेंटकडनं शिष्यवृत्ती देणं, त्यानंतर त्या जर यामध्ये काही नुकसान झालं शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे म्हणा किंवा इतर गोष्टींमुळे, तर त्याची नोंद नोंद करून पाहणी करणं, नोंद करणं हे काम त्यांचं असतं. कर बघा, लँड रेव्हेन्यू मालगुजारी वसूल करणे, कर वसूल करण्याचा महत्त्वाचा रोल सरकारचा यांच्याकडे असतो. नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान पंचनामे करणं, मी तुम्हाला आत्ताच बोललो. शासकीय योजना असतील, काही अनुदाने असतील, प्रमाणपत्रांसाठी माहिती देणे, तुम्हाला आत्ता बोललो की शेतकऱ्यांना अनुदान पण दिले जातं, हे अनुदान देण्याचं काम सुद्धा हे या मुख्य पदाचं असतं. मतदान काम आणि इतर शासनाची कामं जी असतील ती सुद्धा कामं या पदावरील व्यक्तींना असते.
त्यानंतर पुढचा मुद्दा यामध्ये आहे की कामाचं ठिकाण कुठे असतं, तर ग्रामीण भागामध्ये मुख्यत्वे कामाचं ठिकाण असतं. तुमची पोस्टिंग ही ग्रामीण भागात असते आणि तुम्ही ज्या गावाला तलाठी म्हणून जॉब करतात तुमची बदली जर झाली तर त्या तहसीलच्या अंतर्गतच तुम्ही करून घेऊ शकतात. म्हणजे आता काही महिला, काही उमेदवार असं म्हणू शकतात सर मला हवं त्या ग्रामीण भागात किंवा माझ्या गावाला मिळेल का, तर एकदा तुम्हाला नियुक्ती मिळाल्यानंतर तुम्ही इन अंतर्गत बाबी लक्षात घेऊन किंवा तुमच्या वरिष्ठांना सांगून किंवा तहसीलदारांना सांगून तुम्ही हवं त्या ठिकाणी काय करू शकता, फेरफार. म्हणजे फेरफार इन the sense काय, तेथील व्यक्तीला इकडे यायचं असेल, येथील व्यक्तीला तिकडे जायचं असेल तर अशी पण बदली तुम्ही करून घेऊ शकता. त्यानंतर ग्रामपंचायत महसूल कार्यालयाशी संपर्क, जास्त हा संपर्क ग्रामपंचायतशी असतो, लक्षात घ्या. वेतन जर बघितलं तर सातव्या वेतन आयोगानुसार यांचं पे मॅट्रिक्स लेवल ही एस सिक्स आहे. मूळ वेतन प्लस भत्ते म्हणजे ज्याला आपण डी ए आणि एच आर ए त्यांना मिळत असतो. अंदाजे पंचवीस हजारापासून पस्तीस हजारापर्यंत सुरुवातीला सॅलरी, सुरुवातीला. आता पंचवीस का म्हटलं आणि पस्तीस का म्हटलं, दहा हजाराचा डिफरन्स काय? पंचवीस यासाठी म्हटलंय की जिल्ह्यानुसार आणि भत्त्यानुसार फरक आहे. तुम्ही कोणत्या ठिकाणी इथे या पदावर काम करतात, कोणत्या लोकेशनला काम करतात, कोणतं गाव आहे, तालुक्याचं गाव आहे की शहराचं गाव आहे, त्याच्यावर डिपेंड करतं. आता तालुक्याच्या गावाला पण तलाठी असतात, तालुक्याच्या आजूबाजूला पण तलाठी असतात. सो लोकेशननुसार त्या गावाच्या तुम्हाला इथे वेतन श्रेणी असते. साधारणतः पंचवीस हजार तर शंभर टक्के मिळते, पस्तीस हजारापर्यंत पण सॅलरी आहे. आता मी तुम्हाला मागचं एक जाहिरात आली होती दोन हजार तेवीसची, त्यामध्ये ह्या पदासाठी त्यांनी जी वेतन श्रेणी सांगितली बघा एस एट, सुरुवातीला एस सिक्स ही होती, आता ही ही जर पे मॅट्रिक्स बघितला तो एस एटपर्यंत गेलेला आहे आणि तो आता किती आहे तर पंचवीस हजार पाचशेपासून ते एक्क्याऐंशी हजार शंभरपर्यंत, मग साधारणतः इथे पस्तीस हजारापासून ते चाळीस हजारापर्यंत वेतन या पदासाठी असतं. टी ए डी ए सगळं ॲड करून इन हँड तुम्हाला चाळीस हजारापर्यंत सॅलरी आणि मग काही भत्ते कट होतात, दोन तीन हजार कट होऊन तुमच्या साधारणतः सदोतीस अडतीस हजारापर्यंत सॅलरी तुमच्या इन हँड मिळत असते. असं हे एकूण हे पद आहे. ह्या पदाबद्दल मी तीन गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या. पहिलं कामाचं स्वरूप, कामाचं ठिकाण, त्यानंतर तुमचं वेतन श्रेणी कसं असतं, जबाबदाऱ्या आणि मुख्य कामं कोणकोणती असतात. अजूनही पुढच्या सिरीजमध्ये इतर गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, जसं की बदली होऊ शकते का, जसं की या पदाची पदोन्नती कशी होते, प्रमोशन कसं होतं, वेतन स्तर कसे बदलतात, याची पण डिटेल माहिती मी पुढच्या व्हिडिओत देणार आहे. तुम्हाला हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की टाका आणि याच्या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, याचं उत्तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये देतो. आणि तुम्ही ह्या पदासाठी तयारी करू इच्छित असाल तर तयारीला लागा. यासाठी Ignite academy च्या live plus recorded batches available आहे, तुम्ही लगेच जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची बॅचची लिंक दिली आहे, लिंकवर क्लिक करून जॉईन करू शकता. अदरवाईज Ignite academy चं Ignite academy चा जो ॲप आहे ते ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर मी बघत होतो, कॉन्टॅक्ट नंबर बघा, हा पण इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही ह्या नंबरला सुद्धा कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, कारण पुढची अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. धन्यवाद.